ऋषीमुनींनी जी आपल्याला मोठा ठेवा दिलेला आहे ती पंचकर्म कशी करावी, तर ती खरोखरच जर आपल्याला पंचकर्म शास्त्रशुद्ध करून पाहायची असतील, त्याचा उपभोग घ्यायचा असेल तर आपण अवश्य या ठिकाणी या. कारण इथे प्रत्येक पंचकर्म हे पूर्ण अगदी शास्त्रशुद्ध केलं जातं आणि स्ट्रीपधारा जी दिली जातं ते एक मोठा झोपण्याचा बेड आहे, त्याच्याखाली सतत वाफ आपल्या फळी लाकडी पट्ट्यातून अंगावर येत असते विशेष, आणि वरून गरम तेलाचा हे केला जातो, वर्षाव केला. आणि अशा प्रकारे आपल्याला खरोखरच ह्या ठिकाणी पंचकर्म म्हणजे काय ती जर खरोखरच जर आपल्याला खूप त्याचा उपभोग घ्यायचा असेल, आनंद घ्यायचा असेल तर आपण ह्या ठिकाणी यायला पाहिजे असं मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाने सांगेन. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर मुंबईमध्ये आपल्याला कधीही ऊन यायला, आपण ह्यांच्या ओ पी डीमध्ये जर आलात तर तुम्हाला ओ पी डीमध्ये जवळजवळ प्रवेश नसतोच. ह्यांची ओ पी डी म्हणजे अक्षरशः निसर्गाची ओ पी डी. आलेल्या ओ पी डीमध्ये ओ पी डी तुम ज्या वेळेला नवीन इथे पेशंट येणार आहे त्यावेळेला डॉक्टर स्वतःच्या ओ पी डीमधून बाहेर निघतात. तो गाडीतून उतरल्यापासून आपल्या क्लिनिकमध्ये येतो, कसा प्रवेश करतो त्यांचं त्यांचं ऑब्झर्वेशन असतं. आल्यानंतर तुमचे कपडे किती उच्च दर्जाचे असो, सरळ सांगतो झोप बस बाबा खाली, सरळ झोप इथे. आपल्याला वाटतं अरे कपड्याशिवाय आणि जमिनीवर झोपायचं, ते म्हणतात झोप, माणूस झोपतो. त्याच ठिकाणी त्यांचं हे केलं जातं, परीक्षण केलं जातं. त्यानंतर त्यांची ओ पी डी म्हणजे ते स्वतः मग त्या ठिकाणी खुर्ची घेऊन येतात. ह्या ठिकाणी एक पिंपळाचं मोठं झाड आहे, जवळजवळ शंभर दोनशे वर्षाचं जुनं. त्या पिंपळाखाली जशी आपण म्हणतो पूर्वी शाळा नव्हत्या त्यावेळेला शाळा ह्या पिंपळाच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली भ भरवल्या जायच्या. त्याचप्रमाणे यांची ओ पी डीसुद्धा ह्या पिंपळाच्या झाडाखालीच भरवली जातं. म्हणजे निसर्ग, त्यांचं पूर्ण जे लक्ष आहे ते निसर्ग ह्याच्याशी संबंधित असलेलं. आणि म्हणून तुमची पंचकर्म झाल्यानंतर तुमच्या अंगावर असलेल्या तेलासह ते उन्हामध्ये जाऊन बसायला लावतात. आणि वि अभ्यंग स्नान जर केलं असेल, कर करून घ्यायचं असेल तर अभ्यंग स्नान हा शब्द फक्त आपण ऐकलेला असतो, पण अभ्यंग स्नान म्हणजे आपल्याला एवढंच माहीत असते. आई बाबा दिवाळीच्या वेळेला उटणी चार आणतात, तेलं लावतात आणि सांगतो झालं तुझं अभ्यंग स्नान. खरोखर अभ्यंग स्नान बघायचं असेल तर इथे अवश्य या. मी मला ज्या वेळेला अभ्यंग स्नान केलं त्यावेळेला माझ्या अंगाला उटणी लावण्यात आली, हळद लावण्यात आली, गुलाब गुलाब पाणी गुलाब पाण्याचा शिडकाव करण्यात आला. आणि नंतर मी एक तासाने बाहेर आलो. डॉक्टर लगेच इथे मला इथले काय कसं वाटतंय? हो म्हटलं सर, मला दिवाळीचं ओटणं तर लावलं जातं, दिवाळीमध्ये मला अभ्यंगस्नान करायला नको. आणि मला आठवण झाली की लग्नाची हळदीला जी हळद चोळतात ती मला नाही वाटत की माझ्या अंगाला एवढी हळद माझ्या लग्नात चोळली असेल. आणि अशा प्रकारे इथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्या सगळ्या ऋषीमुनींनी सांगितल्याप्रमाणे पंचकर्म केली जातात. शिवाय यांचा पाच पाच एकरचा मोठा असा विस्तीर्ण असा इथे जवळपास वस्ती पण नाही आहे आणि शांत आणि एरियामध्ये सगळ्या प्रकारच्या इथे राहण्याची जेवण्याची उत्तम व्यवस्था आहे. फक्त मांसाहार मात्र तुम्हाला मिळणार नाही, इतकीच त्यांची अट असते. बाकी ते सर्व सोयीने सुसज्ज असे राहायला व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे. इथे कर्मचारी असले वर्ग जो आहे तो कर्मचारी वर्ग हा कर्मचारी वाटणार नाही आहे, तो त्यांचाच आपल्याशी अत्यंत प्रेमाळे आणि सहानुभूतीने वागणार आहे आणि तुम्हाला हवं नको सगळं विचारणार आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्यांच्या ज्या जुई मला जुई या ज्या सहभाग सहचरणी आहेत त्या पण तितक्याच ह्याने सगळ्या प्रकारची व्यवस्था ते व्यवस्थापन इथे करत असतात. मला इथे येताना मी म्हटलं माझ्याबरोबर कोणीही येणार नाही आठ दिवस. तेव्हा सरांनी सांगितलं अजिबात यायचं नाही. तेव्हा मी सरांना सांगितलं तुम्ही मला जरी नाकारलं तरी मी येणारच. मग शेवटी मी जेव्हा हट्ट धरला तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही मॅडमशी बोला, कारण व्यवस्थापनचा जे व्यवस्थापन सगळं त्यांच्याकडे असतं. ठीक आहे म्हटलं. मी लगेच मॅडमना फोन लावलं. मॅडमना म्हटलं मी सर म्हणता येऊ नका म्हणता. ती म्हटले आमच्याकडे बरोबर कोणी नसेल तर इथे राहण ठेवत नाही आम्ही, कारण आम्हाला वाईट अनुभव आले. पण ठीक आहे म्हटलं मी येणार तरी पण मी शक्यतो प्रयत्न करतो कोणीतरी घेऊन येण्यात. आणि त्याप्रमाणे मी न शेवटी आलोच एकटा इथे, राहिलो पण इथे छानपैकी मी अनुभवलो इथं निसर्गामध्ये. आणि म्हणून आपल्याला जर अगदी स्वास्थ्य जे शरीर स्वास्थ्य लाभायचं म्हणायचं असेल, आणि नुसतं शरीर स्वास्थ्य म्हणजे आरोग्य नाही, तर शरीर स्वास्थ्याला मनशांतीसुद्धा पाहिजे. आणि खरीखुरी मनशांती जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर मी अतिशय आग्रहाने सांगेल की तुम्ही ह्या आश्रमाला मध्ये अवश्य भेट द्या. आणि आश्रम गुरु ऋषीमुनींचा आश्रम म्हणजे काय हे जर अनुभवायचे असेल तर पुन्हा मी एकदा विनंती करेल तुम्ही अवश्य भेट द्या. आणि नमस्कार.
धन्यवाद.